कोरपना तालुक्यातील गडचांदूर येथील जनतेच्या आरोग्य सुधारणेसाठी तयार करण्यात आलेल्या ग्रामीण रुग्णालय कोमात गेल्याने येथे येणाऱ्या रुग्णाच्या डोळ्यात दुःखाचे पाणी येत आहे. याला सर्वस्व जबाबदार आरोग्य सेवेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष आहे. या रुग्णालयात डॉक्टरची कमी, एक्सरे मशीन बंद, औषधांचा साठा कमी, ठेकेदारी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार नाही, अशा अनेक समस्या व सोयीसुविधा अभावांचा अभाव आहे. त्यांची सर्व माहिती रुग्ण कल्याण समितीने पाठवून ही वरिष्ठ अधिकारी व मंत्री महोदयांनी पाठ फिरवली आहे. सध्या पाऊस व तीव्र उन्हामुळे अनेक प्रकारचे आजार बळावले आहेत. प्रत्येक कुटुंबातील किमान एकतरी व्यक्ती आजारी पडलेला आहे. ग्रामीण व दुर्गम भागात मलेरिया, ताप व इतर साथींच्या रोगांचा प्रसार वाढला आहे. त्यामुळे रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांची संख्या मागील 15 दिवसांपासून प्रचंड प्रमाणात वाढली आहे. रुग्णांच्या संख्येच्या तुलनेत कमी बेड उपलब्ध असल्याने रुग्णांना खाली फरशीवर झोपवून उपचार घ्यावे लागत आहे.
एका मुलाला 4 दिवस झालं भरती करून त्याचं पण कमी काहीच नाही. आणि आता त्याचे आई वडील नसताना बी मी काहीतरी इलाज करा म्हणलं तर काही इलाज केला नाही. लगे रेफर मला करून दिलं, चंद्रपूरला घेऊन जा. मला पैसे नाही माझ्याजवळ, मला रेफर देऊ नका म्हणलं तरी त्यानं रेफर पावत्या हातामध्ये दिल्या दोन्ही मुलाच्या.
इथं 10 वाजता आलो. 10 वाजता आल्यावर डॉक्टरला म्हणालो की याला तापीमध्ये फिट आहे, त्याचा इलाज करा म्हणलं. डॉक्टरनी काय म्हणलं, याला भरती करा. भरती करा म्हणलं तर आम्ही रूममध्ये गेलो. रूममध्ये गेल्यावर सिस्टरला म्हणलं, सिस्टर ह्याला तापीमध्ये फिट आहे तर ह्याचा आधी इलाज करा. सिस्टरनं काय केलं, याला तापीची एक बाटल दिली. तापीची बाटल दिली आणि तर हातामध्ये सुई लावली. हातामध्ये सुई लावल्यानंतर आम्हाला वाटलं की तापीची बाटल दिली, हातात इंजेक्शन लावली, एक अर्ध्या तासानं सलाईन लावाल असं म्हणून आम्ही वाट बघत राहिलो. अर्ध्या तासाने नाही, दिवस बी गेला तरी बी नाही. संध्याकाळी लावायला वाटलं, संध्याकाळी वाट पाहिलं, संध्याकाळी बी नाही लावले. डॉक्टर आले, डॉक्टरला म्हणाल तर डॉक्टर म्हणला आता इलाज नाही, सकाळी होईल म्हणे.
ज्या दिवसापासून भरती झालेला आहो त्या दिवसापासून मला योग्य शिरीचा बेड मिळाला नाही झोपायला, तरी मी सहन केलं, कारण काही लोकांना बेडची व्यवस्था नव्हती. माझ्यापेक्षा गंभीर होते, त्याला मी जागाही दिली. मी खाली वगैरे झोपलो तरी मला हे ते बेडसुद्धा खाली टाकायला किंवा एक चटईसुद्धा ऐकून मिळाली नाही. हां, दुसरी एक मला म्हणायचं आहे, येऊन आम्हाला विचारतात पण आमची कोणतीही टेस्टमेंट केलेली गेल्या नाही.
त्यामुळे कार्यरत कर्मचाऱ्यांवर कामाचा भार वाढला आहे. रुग्णालयात सोयीसुविधा अभाव असल्याने रेफर टू चंद्रपूर करावे लागते आहे. रुग्ण कल्याण समितीच्या रुग्णालयात बोर्ड बेपत्ता असल्याने तक्रार करायची कुठे हा प्रश्न पडला आहे. तसेच रुग्णालयातील कर्मचारी सर्रासपणे रुग्णांकडून पैशाची मागणी करीत आहे. येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुलभेवार यांनी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना रुग्णांशी कसे वागावे या संदर्भात चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न केला, पण कर्मचाऱ्यांची कामं करण्याची प्रवृत्ती नसल्याने डॉक्टरवरच दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. रुग्णांसोबत हमदर्दी दाखवणारे राजकारणातील मोठ्या नेत्यांच्या वाढदिवसाचे व स्वातंत्र्य दिन, गणराज्य दिनाचे औचित्य साधून रुग्णांना फळवाटप करून फोटो काढून बॅनर लावलेले स्थानिक नेते सुद्धा फिरकत नसल्याने रुग्ण त्यांच्या शोधात आहे.
गडचांदूर इथं जे भरती पेशंट आहे त्याची आपण इथली परिस्थिती काय ते जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहे. तर इथल्या जे पेशंटला आपण विचारूया की यांच्याकडून, कर्मचाऱ्याकडून किंवा बाकी जे इथं आहे त्यांच्याकडून काय वागणूक मिळाली आणि काय त्यांनी सांगितलं ते त्यांच्याकडूनच आपण ऐकूया.
मी मनोहर आघाडे गडचांदूरचा रहिवासी असून इथं 4 वाजता दवाखान्यात आलो. 6:30 वाजता डिलिव्हरी झाली. त्याच्यानंतर डिलिव्हरी खर्च म्हणून 350 रुपये असा घेतला आहे माझ्याकडून.
कोणी घेतलाय?
एक आमच्या घरवालीने एका सिस्टरले दिला आहे.
सिस्टरनं घेतलाय 350 रुपये.
हो हो, एका त्याच्यात का कर्मचारी असो किंवा काम करणारे असो, कधी झाडपूस करणारे आले ते 10-20 रुपये मागते, कोणी आले असे 10-20 मागते.
अच्छा, हां, ठीक आहे, हां हां.
आणि जर डॉक्टर लोक बाहेरून औषधी बोलावते, त्यापाशी उपलब्ध राहत नाही.
म्हणजे बाहेर मेडिकलमध्ये लिहून देते का बाहेरून औषधी आणा म्हणून?
हो हो हो.
इथं आल्यानंतर खूप दयनीय अवस्था दिसून राहिलेली आहे. तर आपण कालपासून इथं एक पेशंट आले आहे लहान मुलांना घेऊन, तर एकाही डॉक्टरने किंवा नर्सने सुद्धा इथं येऊन बघितले नाही आहे. तर सरळ त्यांना सांगून राहिले की रेफर करण्यात यावं. तर त्यांच्या वडिलाशीच आपण बोलूया की कशा पद्धतीचं इथं वागणूक मिळाली आहे तुम्हाला.
सर, मी रात्री दवाखान्यामध्ये आणून पेशंट भरती केलो. भरती केल्यानंतर रात्री इंजेक्शन दिलं. गोळ्या जमत नाही सरकारी दवाखान्यातल्या, म्हटलं ठीक आहे, इंजेक्शन देतो म्हणे. इंजेक्शन दिल्यानंतर रात्री खूप ताप होती, पण त्याला कुणी बघितलं नाही सकाळपर्यंत. मग आईला ठेवून गेलो होतो. आई कल्ला केल्याबरोबर मग सकाळी 2 इंजेक्शन दिले त्यांना.
तरी इतकं रक्त गेलं, ह्या मुलाचं रक्त एवढं गेलं.
दिल्यानंतर मग सिस्टर आले, म्हणे तुमची आजीबाई खूप त्रास देत आहे म्हणे, तुम्ही रेफर घेऊन चंद्रपूर चालले जावा.
म्हणजे इथल्या कर्मचाऱ्याचा खूप त्रास होत आहे तुम्हाला. हां,
नाही नाही, बघितलं नाही सर पेशंटला बराबर.
म्हणजे बघितलं सुद्धा नाही येऊन.
ताप खूप असल्यामुळं बघायचं आमचं मत होतं बा पेशंटला बघावं, पण बघितलं नाही.
अच्छा अच्छा.
ताप आल्यावर तरी कमसे कम.
ग्रामीण रुग्णालय गडचांदूर इथे आपण आलो असता तर इथं खूप दयनीय अवस्था आहे अशी परिस्थिती आढळून आली आहे. कर्मचाऱ्याकडून व्यवस्थित वागणूक न दिल्यामुळे काही पेशंट इथूनच रेफरची स्लिप न घेता, रेफर न होता काही प्रायव्हेटमध्ये जाऊन आलेले आहे, तरी आपण इथं बघितलेलं आहे. Habib Shaikh, Search TV, Korpana.